Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, सुप्रीम कोर्टानं सरकारी कार्यालयामध्ये नागरिकांना व्हिडिओ शूटिंग घ्यायचा पूर्ण अधिकार आहे, किंबहुना तो त्यांचा अगदी मूलभूत हक्क आहे असं जाहीर केलं असूनसुद्धा आणि पुण्यामधले जे Police कमिशनर आहेत अमितेश कुमार यांनीसुद्धा वेळोवेळी ते माध्यमाद्वारे त्यांनी सांगितलेलं आहे की हे शूटिंग घेणं हे अगदी नियमात आहे आणि ही शूटिंगला अधिकाऱ्यांनी जर अडवलं तर तो उलटं न्यायालयाचा अवमान होऊ शकतो. असं असतानासुद्धा अभ्यागत कक्षामध्ये, pune महानगरपालिकेच्या अभ्यागत कक्षामध्ये जिथे नागरिक आपली समस्या घेऊन अधिकाऱ्यांसमोर येतात अशा ठिकाणी श्रीमती कविता पटेकर ज्या एक सामाजिक कार्यकर्ता आहेत त्या आपल्या काही समस्या घेऊन आले असताना त्यांना फेसबुक लाईव्ह किंवा व्हिडिओ शूटिंग घेण्यापासून त्यांना अडवण्यात आलं. यावेळी अडवणारे अधिकारी ह्या महिलाच होत्या. श्रीमती किशोरी शिंदे या ज्या उपायुक्त आहेत त्या त्या अध्यक्षपदावर ते बसल्या होत्या, त्यांनी अडवलं. आणि हे अडवण्यासाठी ते पद्धत वापरतात की जे सुरक्षा रक्षक असतात त्याच्यामध्ये सगळ्यात पुढे असतात ते अर्थात विटकर, तर विटकरांना घेऊन आणि प्र मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षकांना अभ्यागत कक्षामध्ये जिथं नागरिक जास्त असण्याचं गरज असताना सुरक्षा रक्षक अगदी फौजसारखी येतात आणि नागरिकांवर दबाव टाकून त्यांना ते अडवतात. असंच झालं कविता श्रीमती कविता पटेकरांच्या सोबत. तर त्यांनी टी व्ही टेन यांच्याकडं ही आमचे त्यांची तक्रार दाखल केली. याची दखल घेऊन टी व्ही टेन आज परत अभ्यागत कक्षामध्ये आलेलं आहे. नक्की असं का घडलं आणि एवढं सगळं म्हणजे जिथं आयुक्तांनीसुद्धा, महानगरपालिकेच्या आयुक्तांनीसुद्धा अभ्यागत कक्षामध्येच शूटिंग घ्यायची पूर्ण परवानगी दिली असताना, त्यांचंही आम्ही शूटिंग घेतलेलं असताना हे बाकीचे अधिकारी का अडवतात आणि त्यामध्ये सुरक्षा रक्षकांचा का वापर करतात आणि विटकरसुद्धा या बाबतीत तत्परतेनं का पुढे येतात हे बघण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. एक सर एक मिनिट, हा विषय बोलू का? एक मिनिट एक मिनिट सर,
तुमचं काम ते बंद करण्याचं कारण तरी सांगा.
ताई बंद करायचं सांगू शकत नाही, मी त्यांच्याशी बोलतो, मी बोलतो मी बोलतो.
तेव्हा का त्यांनी बंद करायला सांगितलंय.
नाही नाही बंद नाही करायचं.
इथं अतिरिक्त पण नाही आहेत का?
नाही नाही थांबा, तुम्ही घ्या.
अहो, चार रविवार, चार सोमवार दिलेले आहेत अतिरिक्तांसाठी.
हे बघा, हा एक कागद
मॅडम, अतिरिक्त पण येऊन बसत नाही, आयुक्त पण भेटत नाही.
ताई, ते वाचा एकदा. कुणालाही शूटिंग अडवायची परवानगी नाही आहे.
राहू दे, तुम्ही मॅडमशी बोला ना.
कोर्टाचा मॅडमशी बोलतो ना, मॅडमने बघितलं मला, ते अडवणार नाहीत आता. आणि कोणी सिक्युरिटी आला ना बंद करायचा
मॅडम त्यांनी सांगितलं ते बघा, ते बघा काय म्हणतात.
नाही. लावू दे ना, लावू दे, लावू दे ना
सांगा की आम्हाला कोणत्या आदेशानुसार व्हिडिओ शूटिंग करायला बंदी आहे. हे बघा, ह्यांना पण माहिती पाहिजे नाही. ते म्हणतात ते व्हिडिओ शूटिंग बंद करा.
मॅडम. मॅडम एकदा एकदा हे वाचा ना, फार बरं होईल.
मॅडम म्हणतात ते किशोरी शिंदे.
त्या शूटिंग संदर्भात आहे, शूटिंग संदर्भात.
हा, या ना मग प्लीज मागा, कारण नागरिक मागत नाहीत ना जी आर, त्याच्यामुळे आपले प्रश्न सुटत नाहीत.
हा, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. काही हळूहळू बोला. नाही नाही आहे ना, हे बघा, हे माझं चालू आहे.
अरे खूप मनस्ताप झाला. आता मी तो विषय घेऊन आलोय ना, महिना महिना मेल करतो तरी तुम्ही रिप्लाय देत नाही आम्हाला.
हे बघा, त्यांना सांगा सरळ सुरक्षा अधिकारीला, म्हणजे ह्याला हेडला बोलवा, पेटकरला बोलू नका. नाही नाही, कुणाला माहिती आहे का? नाही, खलाटे सुद्धा नको, खलाटेला बोलतो चालेल, खलाटे स्वतः शेलारला बोलवा.
खलाटे सुरक्षा अधिकारी आहेत ना, शेलार साहेबांना बोलवा, खलाटे साहेबांना बोलवा.
हा, शेलारला बोलवा. या सर,
बाबा त्यांचं उद्या पण आमचे नंबर
आम्ही पण त्यासाठीच बसलोय. आता आलोय तर हा या इकडे.
थांबा ना
मला जी आर दाखवतील साहेब प्लीज.
सर.
की शूटिंग
नाही नाही, मग काय विषय, काय विषय मला सांगा.
अडू नाही शकत साहेब, नागरिकांना अडू शकत नाही. आम्ही काय गैरवर्तन करतोय?
तुम्हाला कोणी बोलवलं विटकर साहेब?
फक्त अडवणे आम्ही काहीच करणार नाही साहेब.
तुम्हाला कोणी बोलवलं?
मी माझं कर्तव्यच आहे ना इथे.
म्हणजे तुम्हाला आत्ता कोणी बोलवलं?
माझं कर्तव्य आहे ना,
अहो साहेब आम्ही काय
आत्ता नव्हता तुम्ही, आत्ता कशासाठी आलेला आहे?
माझं कर्तव्य आहे, मी माझं कर्तव्य इथे येणार.
तुम्ही शूटिंगला अडवताय का? बर बर
ऐका ना साहेब, साहेब थांबा, तुम्ही फक्त जी आर दाखवा साहेब, आमचे लोक शूटिंग करतात.
तुम्हाला म्हणलो का जे आहे ते
मग तुम्ही अडू नाही शकत साहेब नागरिकांना. काय झालंय, लोक तुमची पलटतात आहे साहेब, आमच्या जागी तुम्ही या. एक महिना झाला फिरतोय, आजीदादांनी सांगून सुद्धा मी आजीदादांना फोन लावणार आहे आता.
तेव्हा ते व्हिडिओ शूटिंग करायला बंद बंद करायला त्यांच्याकडे निश्चित निश्चित पत्र नाहीये.
ताई, जे हा जे अडवतील त्यांच्या नोटीस पाठवू आपण, नोटीस पाठवणार.
चालले ना आता.
जे अडवतील त्यांना नोटीस पाठवू आपण.
हा
जे अडवतील, नाही नाही, अडवतील त्यांना नोटीस पाठवू आपण.
ते नाही म्हणतात आहेत व्हिडिओ शूटिंग करायला.
नाही का त्यांना विचारा ना सर प्लीज.
विचारलं ना, त्यांच्याकडे पत्र नाहीये.
मला आहे ना एक लेखी दाखवा.
डायसवर डाय डायसवर कोणी व्यक्ती जर म्हणत असेल की शूटिंग काढू नका, तुम्ही तुमची कामं तर करून घ्या ना.
तो विषय नाही आहे.
आमची कामं होतच नाहीये.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तो विषय नाही आहे की शूटिंग घेतोय हा गुन्हा आहे का मला सांगा.
हा, अहो ते त्यांची जर परवानगी नसेल समजा
त्यांची परवानगी हा त्या मॅडमना मी बोलतो.
त्यांना बसून घ्यायला सांगा, त्यांना परमिशन बघायची, परमिशन आपण दाखवून देऊ, तुम्ही बसून घ्या. बाकीच्या पण नागरिकांचा महत्वाचा वेळ.
उपायुक्त श्रीमती किशोर शिंदे म्हणाल्या की तुम्ही बसून घ्या, तुम्हाला ते लेखी पत्र आम्ही दाखवू.
बसून घ्या प्लीज, प्लीज
सगळ्यांनी बसून घ्या सगळ्यांनी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बसून घेतो बसून घ्या बसून घ्या.
प्लीज बसून घ्या. माझी विनंती आहे, बसून घ्या मॅडम, विनंती आहे, बसून घ्या.
तुमचं ते कागद घ्या.
जाधव साहेब बसून घ्या, विनंती आहे, बसून घ्या.
हा घेतो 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 कागद द्या.
ते काय समोर ठेवलंय, त्यांना द्यायचं म्हटलं ना परमिशन.
हा नाही नाही त्यांना त्यांना द्या ना, पण त्यांच्या हातात द्या, त्यांना वाचायला सांगा आणि जे अडवतील ना त्यांची नावं घ्या.
अहो जाधव साहेब, लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही करताय बरोबर, थोडं आम्हालाही सहकार्य करा थोडंसं. जर
काय
मी आहे ना,
का
प्रॉब्लेमच नाही ना तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करायला.
मला तुमच्याशी नाही, मला नागरिकांशी संबंध आहे. तुम्ही नागरिक म्हणून या, तुमच्या मी करतो ना, मी सांगितलं त्यांना.
निश्चित बसा, एक एक दहा मिनिटं बसून घ्या, दहा मिनिटं बसून.
तुम्ही जर एकदम ऑफिशियल काम करता ना, मग का तुम्हाला ते लोकांपर्यंत पोहोचवायचं नाही?
हा नाही नाही विटकर साहेब, तुम्ही ऑन कॅमेरा मला मला आम्हाला शूटिंग करण्याला अडवताय, बरोबर आहे?
हो आहे ना, मी अडवलं नाही तुमच्यामुळे बाकीच्या नागरिकांचा देखील वेळ.
तुम्हाला मी हे हा एक मिनिट एक मिनिट एकदा माझ्यासाठी आहे ना, मी ऐकलं की तुमचं, मी जर नागरिक आहे, माझ्यासाठी हे सगळं वाचा एकदा.
ओके,
म्हणजे असं नको व्हायला की तुम्हाला समज नाही दिला, असं नको व्हायला, मला समज नाही दिली.
तर साहेब तुम्ही काम करताय, पण तुमचं चांगलं काम लोकांपर्यंत
नाही नाही त्यांना त्यांचं नाव तुम्ही घ्या लिहून, आपण सही घेऊया. ह्यांनी आपल्याला थांबवलं ना, ते मॅडमना नाही थांबवलं, मॅडमना आपल्याला थांबवलं नाही बरं का, नाही त्या त्या मॅडमने. हा नाही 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 त्यांचं जाऊ दे,
नाही तर आपण नाही म्हणतो.
बसा एक दहा मिनिटं बसा, बसा दहा मिनिटं
ह्यांनी आपल्याला जर थांबवलं ना. हा
त्यांनी त्यांना बोलवलंय.
बसा, दहा मिनिटं दहा मिनिटं बसा.
काहीच जर काही इथं जर कॉन्ट्रोवर्सी झाली नसेल तर तुम्हाला बोलवण्याचं काहीच कारण नाही.
अहो तुम्ही काम, अहो तुम्ही कामच करून
नाही नाही अहो, चला ओ थांबा
कसं काय करू द्यायचं
बसा ना पाच मिनिटं.
थांबा, त्यांचे बॉस आहेत ना शेलार सर, आपण त्यांच्याकडे जाऊन येऊया. चला त्यांना कॅमेऱ्यावर बोलूया.
नाही, बोलवा शेलारांचा
हा चला चला शेलारांच्याकडे जाऊया आपण, चला शेलारांच्याकडे जाऊया.
नाही, थांबा, जायचं कशाला, त्यांना इथं
हे प्रत्येक वेळी कसे काय नाही नाही जाऊ ना, जाऊ, मी जाऊन येतो.
ना बोलू. अहो त्यांना बोलू, थांबा तुम्ही.
इकडे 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 एक मिनिट,
नंबर त्यांना शांत बोलते ना तुम्हाला, कधी आम्हाला अडवण्याचा अधिकार तुम्हाला अडवण्याचा कधी अधिकार आहे?
एक एक मिनिट, ताई ताई ताई
जेव्हा मी इथं काही करत द्या जरा शेलारांना.
हात नका लावू. हा हा ताई आहेत नाही तर नाही, थांबतो थांब. अच्छा अरे बाबा,
वाटला की मी याला हो हो या ना साहेबा, माझ्याकडे ते पत्र जर नाहीये सुरक्षेचं तर मी कसं काय आणणार तिथं पत्र?
विषय तो नाही आहे.
हा.
विषय असा आहे की तुमच्याकडे पत्र पाहिजे की शूटिंग करण्यापासून का अडवताय?
नाही, आमच्याकडे नाहीच आहे ना, मी सांगितलं की आता.
मग तुम्ही तू म्हणजे विटकर काय येतोय आणि तो कशाला अडवतोय? आणि तो अडवलं ना तर त्याचा कंटेम्प्ट ऑफ कोर्स.
मग तुम्ही न- लावा तिथे, हा, लावा कंटेम ऑफ कोर्ट.
आम्ही त्याच्या प्र प्रमुखाकडे आलेलो आहे.
त्याचा प्रमुख खलाटे.
तू त्याच्यावर आहेस का त्याच्या खाली आहे?
माझ्यावर खलाटे, मी सांगितलं निर्णय खलाटेला पाठवलाय तिथं.
विटकरच्या वर तुझं पद आहे का?
विटकरच्या वर मी आहे.
हा,
मी सांगितलं की माझ्याकडे कुठलंही पत्र नाही, तुम्ही खलाटेला फॉलोअप करा आणि खलाटेवरून विटकरवर कारवाई करा. बोललो इथं सगळे होते ऐकायला.
नाही तो विषय नाही आहे.
हा
विषय असा आहे की तू येणार आहे का नाही?
नाही नाही मी तिथे येऊन काय सांगू, शूटिंग करायला सांगू?
नाही तो म्हणजे नाही हो, अडवू शकत नाही ना, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट.
तो अडू शकत नाही हे मला माहिती आहे, पण मी सांगतानाच त्या मॅडमला सांगितलं माझ्याकडे कुठलंही कायद्याचं पत्र नाही.
हा, मग त्यांना तरी सांग ना.
कुणाला?
नाही त्यांना व्यवस्थित सांग की कायद्याचं कुठलंही पत्र नाहीये अडवण्यासाठी.
पण तो खलाटे सांगाल ना उपायुक्त त्या मॅडमला.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला.
खलाट्यांना बोलवा, मी सांगितलंय खलाट्यांना. हा
अच्छा ठीक आहे, ठीक ठीक. ही आपले हे आले, म्हणजे काय नाव होते, पटेकर मॅडम.
हा माहिती, माझा फोन झाला त्या खलाटे.
हां हां हां, ओ येस. नाही नाही बाबा, सर मॅडम काय म्हणतात बघू ना. असो, पण मॅडम घरी बोलतात ते बघूया. आणि तो कागद तुमच्याकडे आहे. यांना आहे ना आता आहे ना हे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ना, आम्हाला नको आहे, पण हे आपला अधिकार का काढतात हा प्रश्न आहे. आलं का लक्षात?
आज ऍक्च्युअली कोण आहे अतिरिक्त कुठे हे नवीन आहे.
ए ताई, ओ ओ पटेकर, ओ पटेकर मॅडम, हे द्या त्यांना. नाही नाही द्या त्यांना, सही घ्या त्यांची. हा मी ऐकतो ना, येतो ना.
असे माझ्याकडे चार वेळा व्हिजिट झालेली, चारीचे अर्ज माझ्याकडे. तिथं लिहिलेलं आहे त्याच्यावर बांधकाम मोठं आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याची टँक हे करता येत नाही म्हणून. मी असे लेखी पण दिलेत आणि ऑनलाईन पण दिलेले आहेत.
झालं का?
हो हो म्हणजे काय झालं नाही.
हा नाही नाही, हे करा ना, मला कळवा.
उद्या अकरा वाजता त्यांनी काही बारा वाजता बोलवणार आहेत, पण तिथे पण तुम्ही हे जो जी आर आहे ना तुमचा, हा जी आर घेऊन येणार आहे मी.
हां हां हां, या गोष्टीचं सर शूटिंग हां सगळा मी येतो, मी स्वतः येतो, मी येतो ताई
जी आर घेऊन येते.
बरं मॅडम, माझ्या विषयी घ्या.
तुमच्यावर.
त्यांचं म्हणणं आहे हे वाचल्यावर तुम्ही मला व्हिडिओ शूटिंगची परवानगी द्या.
माझी रिक्वेस्ट आहे ताई, मला ओळखता ना तुम्ही मॅडम, माझी अशी एक रिक्वेस्ट आहे, कारण की काय माहिती आहे का, whatever you are doing is contempt of court, that shouldn't happen from at least the people who I know and who knows me. Please हे वाचा, एकदा वाचा ताई. ह्याचं म्हणले ना की असं करताच येत नाही, it is not legal madam. आणि तुम्ही जे सिक्युरिटी गार्ड बोलवलेत ना, त्यांना एकाला तरी I card आहे का? ते इलिगल आहे. त्यांचं बायोमेट्रिक अटेंडन्स बघा. आणि मी सगळं हे काढणार आहे. मी आज तुम्हाला ताई सांगतो, आज सुप्रियाताई सुळेंचं ह्या विषयावर बोलणं झालेलं आहे, या विषयावर बोलणं झालं. तुमची चूक नाही आहे, तुमची चूक नाही आहे. शासन शासन जे आहे ना ते मुद्दाम आहे ना, याचा जी आर काढत नाही. पण सुप्रीम कोर्ट हो का ताई, सुप्रीम कोर्ट आणि त्याचे केसेस आहेत माझ्याकडं. मग एखादा माणूस जर तुम्हाला नडला आणि तो म्हणला की माझ्यावर केस टाका, मग ते कोर्टात मग फार अवघड जातं आणि मग कोर्ट पलटू शकतं, it becomes contempt of court. मी तुम्ही एकदा तुम्ही हे करा. माझं असं म्हणे निशा मॅडम आहे, हे आपल्याकडे सगळं आहे, माझ्यावर भरोसा असेल ना, मी तुम्हाला सगळे जी आर दाखवतो, माझ्याकडे सगळं बुक तयार आहे मॅडम.
विधी विभागामार्फत.
मॅडम आता शूटिंग
हां,
नाही.
तर काय बघा, तुम्ही महिला आहे म्हणून तुम्ही करू नका म्हणताय.
परमिशन परमिशन आपण घेऊ, विधी विभागाशी प्रॉपर आयुक्त साहेबांशी चर्चा करून तुम्हाला कळवलेलं जाईल.
काही हरकत नाही. हां
तुमच्या आधीची जी फाईल होती त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं इथं चित्रीकरण करण्यासाठी परमिशन नाही.
हां
तुमच्या आधीची जी फाईल होती त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं इथं चित्रीकरण करण्यासाठी परमिशन नाही.
हां
तुमच्या आधीची जी फाईल होती त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं इथं चित्रीकरण करण्यासाठी परमिशन नाही.
बरं, आता एक गोष्ट बोलू का?
हां,
फक्त तुम्ही आणि मी आपण दोघं आयुक्तांच्या अंडर येतो की नाही? हां, आयुक्त स्वतः इथे बसलेले असताना त्यांना सांगून शूटिंग केलेले ह्यांचंच आहे. तुम्हाला मी पाठवतो ते मॅडम,
अभ्यागत कक्षात आला आणि आता अभ्यागत म्हणतात ते परत तुमच्याकडे पाठवला. असा एक महिन्यामध्ये अर्ज सगळीकडनं फिरून परत तुमच्याकडे आला आणि त्याच्यावर त्यांनी काही केलेलं नाही.
म्हणजे काय तुम्हाला स्वच्छतामध्ये काम काही दिलं नाही म्हणून
नाही नाही स्व स्वस्तामध्ये म्हणजे स्वच्छसारखं, हां, स्वच्छसारखं काम दिलेलं आहे.
स्वच्छ तुम तो
पण त्यासाठी त्यांनी सर ही मोनोपॉली बनवली, मी जे आता तुम्हाला ठराव दाखवला तो. आणि हे चार कोटी.
तुम्हाला पण करायचे आहे का स्वच्छसाठी काम?
हो हो सर, माझा जानेवारी चोवीसपासून अर्ज आहे
तो किती किती स्टाफ आहे तुमच्यासोबत?
सर. माझ्याकडे चाळीस लोकांचा स्टाफ होता आणि मी नऊ महिने काम सिंहगड क्षेत्रीय कार्यालयाला फ्री केलेलं आहे.
तुम्हाला मी सगळं पाठवतो, व्हिडिओज पाठवतो. आणि ते अधिकारी जे अडवतात ना त्यांच्यावर काय केसेस होतात ना ते सुद्धा तुम्हाला मी सांगतो. मॅडम, माझ्यावर भरोसा आहे का मला सांगा? तर म्हणजे ऑन कॅमेरा, चालू कॅमेरा आहे, माझ्या माझ्यावर भरोसा आहे का?
त्यांची फाईल दाखवा
माझ्यावर भरोसा आहे का? कोणाची फाईल? हां, यांची, माझी.
तुमची.
अच्छा. आणि आम्ही ना सिक्युरिटीला सुद्धा हे म्हणजे आर टी आयच्या अंतर्गत विचारले, सिक्युरिटीने काय सांगितले उत्तर माहिती आहे का, की या संदर्भात आमच्याकडे कुठलेच आदेश नाही. So they are lying with everybody and that is not, that should not be allowed.
ठीक आहे, आम्ही हे पुटअप करू साहेबांकडे.
Please please put up करा हे.
मॅडम, हा public public प्लेस आहे ना.
नाही नाही
तुम्ही जे आता सांगितलं ना की इथं करण्याचा अधिकार नाहीये, तर ते तुम्ही प्लीज आम्हाला रायटिंगमध्ये द्या ना.
देतो.
नाही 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 आता कॅमेरा आलेलं आहे आणि आपल्याला मॅडमने अडवलं नाही
हां, पुटअप करून.
नाही, त्यांनीच बोलवलंय त्यांना.
आपल्याला. नाही नाही आहे ना, अडव अडवलं नाही असं नाही ताई, नाही तसं नाही, तसं नाही, नाही नाही.
अहो, यांना बोलवलं म्हणजे यांनी नाही अडवलं तर अडवलं त्यांनीच आहे. असं नाही तुम्ही टाकायला जाणार, भांडं लपवणार. त्यांनी बोलवलं यांना, त्यांना
नाही, आपलं
हां,
बोलवण्याचं कारण काय?
आपापसात पहिले ठरवून घ्या आधी तुम्ही.
तुम्ही कशाला बोलताय साहेबा?
ठरवून आधी ठरवून घ्या तुम्ही.
ठीक आहे मिलिंद साहेब, नो तुम्ही हे दिलेलं आहे त्याची नोंद घेतली जाईल.
म्हणलं ना, हां हां दिलेलं आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
तुम्ही तुम्ही म्हणजे पटेकर मॅडमला शूटिंग करायची परवानगी नाकारलेली आहे, बरोबर आहे ना?
अहो, तुम्ही हे जे ठेवलेलं आहे त्याचं आम्ही वरिष्ठांशी बोलून पुटअप करून विधी विभागामार्फत तपासून त्याची नोंद घेतली जाईल.
हां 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 काही हरकत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ आत्तापर्यंत तुमचा तुमच्याकडे तुमचा नियम नाही आहे. आम्ही काय म्हणतो, तुम्ही दाखवा आम्हाला, तुम्ही आमचे बॉस आहेत मॅडम, तुम्ही आमचे बॉस आहेत.
ठीक आहे.
बरं मॅडम, आता यांचं झालं तर माझा अजून प्रश्न बाकी आहे. तुम्ही जे मागच्या थांबा ना एक दोन मिनिटं, माझा विषय होऊ देत ना.
ठीक आहे, मी जाऊ का?
नाही नाही, दोघं व्यक्तिगत आपण हे घेतो ना, का तुम्ही आता
नाही, आम्ही आज सोबतच आहे.
नाही नाही ताई, मला मागच्या वेळी ह्यांनी मला कळवलं होतं की मला शूटिंग करण्यात अडवलं. म्हटलं असं नाही करतायत, कुणी अडवलं? तर म्हटलं किशोरी मॅडम.
ठीक आहे ना, तुम्ही हे केलेलं आहे त्यानुसार हे करू.
हां हां
सांगा यांना विटकर.
नाही, त्यांनी सांगायची गरज नाही, तुम्ही सांगितलं मला. तुम्ही सा- ह्यांना कशाला सांगता मॅडम, ह्यांना कशाला आणता आपल्या दोघांमध्ये?
मग आम्ही तुम्हाला हेच सांगतोय साहेब, आता तुम्ही जे लेखी दिलेलं आहे त्याची नोंद घेतली जाणार ना?
हा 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 ते ऑलरेडी देऊन झालेले आहे आणि आयुक्तांची आम्हाला मिळालेले म्हणून तर आम्ही करतोय.
येस, मग त्याच्या बाबतीत परत साहेबांशी बोलून मी आपल्याला कळवेन.
चालेल चालेल. आणि मला मग रिटर्न देणार ना तुम्ही? नो म्हणून नाही, मला रिटर्न द्या, मी लगेच मी
आम्ही कळवू.
अहो टाइम मागा, टाइम पिरियड.
थांबवतो. नाही नाही नाही,
हे तर वर्ष वर्ष कामच होत नाही.
अं, काही नाही, मला अं, तुम्ही पंधरा दिवसात मला रिटर्न द्या की अं, तुम्ही इथं कुणी नागरिक इथं शूटिंग करू शकत नाही या ठिकाणी. अभ्यागत अभ्यागत कक्ष.
या नाही अख्ख्या पालिकेमध्ये हे जे हे मालिक मॅडम, हे public प्लेस
ताई एक मिनिट,
मिलिंद साहेब, झाला आपलं,
आहे.
हा माझं झालं, माझं झालं.
आपली नोंद घेतली. हां, ठीक आहे, चालेल.
मी थोडंसं माझ्या
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.